नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Aai baba retire hot ahe या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता मकरंदला यशवंत समजावतो, त्यामुळे आता यशवंतला त्याची सगळी चूक कळते आणि आता यशवंत मात्र आता त्याला बाहेर घेऊन येतो. त्यानंतर मकरंद आता यशवंतच्या सांगण्याप्रमाणे माफी मागतो आणि परत असं होणार नाही असं बोलतो. तेव्हा आता इकडे शोभा म्हणते, मला तुझी फार काळजी वाटते आहे आणि ती रडू लागते. दुसरीकडे आता लगेचच समीर म्हणतो की आईला हे सगळं सत्य सांगायला हवं की नको, की त्यापेक्षा आपण भांडे शोधायचे. तर ती म्हणते जाऊ दे, त्याच्यापेक्षा आपण त्यांना खरंच सांगू आणि मला काही फरक पडत नाही, मला काही पश्चाताप येत नाही, कारण मला माझ्या मुलीची फी भरणं जास्त महत्त्वाचं वाटतं. त्यापेक्षा तू निघ आता इथनं आणि मी बघेल काय करायचं ते, असं म्हणून ती समीरशी उद्धटपणे बोलते. त्यानंतर रागात समीर तिथून निघून जातो. इकडे शुभा मात्र फारच टेन्शनमध्ये असते की भांडी कुठे गेली. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की शमिकाला तिचा मित्र भेटतो, त्यामुळे आता त्याचे फोटो मात्र इकडे सीमा काढते आणि शमिकाला ब्लॅकमेल करू लागते. जर तू काही असं करण्याचा प्रयत्न केला, खरं सांगण्याचा प्रयत्न करणार तर बघ मी काय करेल. आणि आता ती तिला ब्लॅकमेल करू लागते, तू तुझं बंद ठेवायचं तोंड आणि मी माझं बंद ठेवेल. दुसरीकडे मात्र शुभा शमिकाला म्हणते, चल आपण माझ्या खोलीत वगैरे भांडी शोधूया. तेव्हा शमिका म्हणते, मावशी जर ती भांडी सापडलीच नाही तर त्याचा तुला खूप त्रास होईल का गं? आणि इकडे आता शुभा मात्र विचारात पडते. शुभा मात्र मंदिरात आलेली असते, तर तेवढ्यात मात्र तिथे भूमी येते आणि शुभा मावशी म्हणून तिला आवाज देते आणि तिला बघून मात्र आता शुभा खूपच भावूक होते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.